नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात. मित्रांनो, आज घटस्थापना आहे. आजपासून नवरात्र उत्सव सुरू होतो आहे आणि मी आता आमच्या घरच्या देवाची पूजा वगैरे आमच्या आली आहे. आता मी आमच्या वाडीतल्या आदिष्टीच्या मंदिरामध्ये चाललो आहे पूजा करायला. पप्पा, आई आणि अंशू पण चालला आहे माझ्यासोबत. त्याचबरोबर संध्याकाळी दुपारनंतर दुपारी पण आमच्या जे गावचं मंदिर आहे, गावदेवीचं, कामादेवीचं, तिथेही देवीला रूपं वगैरे लावून घटस्थापनेचा कार्यक्रम तिथे असतो. तो आपण बघणार आहोत. त्याचा मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी मी आता आमच्या आदेशीच्या मंदिरामध्ये चाललो आहे. तिथे पूजा असते, म्हणजे रोजची पूजा असते ती. तिथे पूजा आम्ही कशी करतो, काय करतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मी चाललो आहे, तर जाऊया आणि मला मंदिर पण बघता येईल आणि पूजा पण बघता येईल. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, मी आलो आहे मंदिरामध्ये, पोचलो आहे बघा. पप्पा आमच्या आधी आले होते, त्यांनी मंदिराचं जे अंगण आहे ते आधीच साफ करायला सुरुवात केली होती. आता जे आतमधली लादी आहे मंदिरामधली ती पुसायची आहे. त्याबरोबर गाभाऱ्यातलं लादी पुसायच्या. आईने देवांचं जे आसन आहे ते पुसायला सुरुवात केली होती धुवायला. पुढे देवांना वगैरे पुसून बाप्पा पूजा करतील. आमच्या मंदिरातली पूजा कशी आहे ते आपण आता पुढे बघूया. इकडे अंशू पण मंदिराच्या पायऱ्या साफ करायचं काम करतोय. देवाच्या पूजेची भांडी इकडे धुवायला ठेवली आहेत, ते आता आई धुवून घेईल इकडे. पप्पांनी इकडे देवतांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या साफ करायला सुरुवात केली आहे, पुसून घ्यायला.
इकडे अंशू खूप मस्त निवांत बसलाय मोबाईल घेऊन. हे आमच्या अधिष्ठी मातेचं मंदिर आहे वाडीमधलं. तुम्ही नक्कीच आधी माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असणार. आता जी मी व्हिडिओ करतोय ती पावसातून करतोय, त्यामुळे थोडं वातावरण बदललेलं आहे इकडचं. साईडला नदीमध्ये पाणी आहे बरंचसं, तुम्हाला इथे बघता येईल. पाऊस बरेच दिवस कमी झाल्यामुळे नदीचं पाणी पण खूप सारं कमी झाले, तर तुम्हाला इथे पाणी पण नक्कीच कमी बघायला मिळेल.
पितांबरी ॲड करायला लागेल ना?
इकडे फुलं आणलेली आहेत हार वगैरे बनवून देवासाठी. इकडे काकडी आणलेली आहे आमच्या घरची प्रसादासाठी, तर इथे ठेवणार ती संध्याकाळी, मग जेव्हा आरतीला वगैरे येणार तेव्हा ते कापणार. तर आता पूजेची सुरुवात बाप्पा करतायत, सर्व झाली तयारी पूजेची. चला तर मग पूजा करून घेऊया.
तर मित्रांनो, पूजा झाली आहे. तुम्हाला मी एकदम शॉर्टकटमध्ये दाखवले, पण जवळजवळ 2 तास तरी केले असतील सर्व साफ वगैरे करून पूजा करायला. मित्रांनो, पुन्हा आपण गावदेवीच्या घटस्थापनेच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय.